नमस्कार मित्रांनो, मी Amey Mundada, director of Mundada Builders and Developers. आज मी जो तुमच्याशी व्हिडिओ शेअर करतोय हा आमचा मुंदडा नगर दोन मधील मुंदडा बंगलोज या प्रोजेक्टचा करतोय. मित्रांनो, तुम्ही बघू शकाल माझ्या मागे की हे जे दोन ट्विन बंगले आम्ही कन्स्ट्रक्ट केलेले आहेत हे मुंदडा नगर दोन गलवाडे रोड अमळनेर येथे आम्ही कन्स्ट्रक्ट केलेले आहेत. पूर्ण अतिशय सुंदर आणि परफेक्ट असं याचं प्लॅनिंग आहे. थ्री बी एच के चं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. तुम्ही बघू शकाल याचा आउटर इलिव्हेशन अतिशय सुंदर आणि परफेक्ट आहे. मित्रांनो, एकदा आपण या बंगल्याची व्हिडिओ टूर करू म्हणजे तुम्हाला आमचं प्लॅनिंग, आमचं वास्तुशास्त्राचं सेटअप आणि आमच्या क्वालिटी बद्दल लगभग पूर्ण अंदाज येऊन जाईल. तर मित्रांनो, वेळ करणार नाही, चला लवकर. मित्रांनो, बघू शकाल प्रॉपर आउटर एलिव्हेशन असं परफेक्ट असं सगळं सेट केलेलं आहे. आउटर कलरचं कॉम्बिनेशन हे अतिशय सुरेख आणि सुटसुटीत असं आहे. डोळ्यांना म्हणजे संत आणि शांत असं वाटेल असं याचं प्लॅनिंग आहे. तर मित्रांनो, आपण या प्रोजेक्ट मधून एकदा गेट याला ओपन करू आणि इथून आपण घरामध्ये जाऊ. आता ऍक्च्युली आउटर डेव्हलपमेंट आमच्या टप्प्याटप्प्याने होत आहेत, काही दिवसांनी रस्ते वगैरेही रेडी होऊन जातील. मित्रांनो, हा आला बंगल्याचा पार्किंग एरिया. याला प्रॉपरली म्हणजे तुमची एखादी फॉर्च्युनर कारही असेल, मोठी कारही असेल तर ती आपली याच्यामध्ये होऊ शकते. तर हा आम्ही केलेला आहे पार्किंगचा सेटअप. कोणताही बंगला मुंदडा ग्रुप आम्ही जेव्हा प्लॅनिंग करतो मुंदडा बिल्डर्स मध्ये तर पार्किंगवर विशेष लक्ष दिलं जातं, जेणेकरून तुमची कोणतीही कार असेल आणि तुमच्या दोन किंवा तीन टू व्हीलर्स असतील ह्या इझिली तिथे पार्क होतील. तर मित्रांनो, हा झाला आमचा पार्किंग एरिया. हे झालं आमचं मोटर घर. याच्यामध्ये आपण इझिली मोटर वगैरे सगळ्या गोष्टीचं सेटअप करू शकतो. मित्रांनो, हे झालं मोटर घर. नंतर तुम्ही इलेक्ट्रॉनिक व्हेकल आणलं तर त्याचा चार्जिंग पॉईंट पण इथे इझिली सेटअप होऊ शकतो. एक अंडरग्राऊंड ड्रेनेज टँकही आम्ही याच्या खाली दिलेली आहे. म्हणजे जे लोक येथे राहायला येतील, आमचे क्लायंट जेव्हा इथे राहायला येतील त्यांना पाण्याची कोणती अडचण राहणार नाही. मित्रांनो, इथून झाले आमचे स्टेप्स, टप्प्याटप्प्याने आम्ही वर आलो. घराच्या समोर सुटसुटीत आणि टुमदार असा आम्ही ओटा सेटअप केला आहे, जिथं तुम्ही निवांत असं बसू शकाल, गप्पा गोष्टी करू शकाल, असं काही आमचं प्लॅनिंग आहे. मित्रांनो, म्हणजे हे झालं घर, घराच्या समोरचं प्रॉपर असं अंगण आणि नेमका हा जो बंगला आहे याला समोर आयुष्यभर माझं गार्डन राहणार आहे. तर मित्रांनो, ह्या ओट्याच्या समोरून मी जातोय घरामध्ये. बघू शकाल तुम्ही, हा आम्ही दिलेला इथं सेफ्टी डोअर, हा येऊन गेला आमचा मेन डोअर. मेन डोअर मधून तुम्ही एंट्री केली, तुम्ही ह्या लॉबी एरियातनं मध्ये आलात आणि ह्या झाला माझा स्पेसियस असा लिव्हिंग एरिया. बघू शकाल मित्रांनो, एल शेप मध्ये मी ते सोफा देऊ शकतो, समोर टीव्ही येऊ शक टिपॉय येऊ शकेल आणि इथे माझा येईल तुमचा टीव्हीचा सेटअप आणि एका बाजूला एका बाजूला मी डायनिंगचा सेटअप इथे करेल. मित्रांनो, अतिशय सुंदर आणि परफेक्ट असं आमचं प्लॅनिंग आहे. कन्स्ट्रक्शन क्वालिटी खूप सुपर्ब आणि बारकाईने विचार करून केलेली आहे. मित्रांनो, मोठ्या मोठ्या साईजचा विंडोज, जिंदालचं पूर्ण वर्क आणि स्पेसियस असे रूम्स आणि परफेक्ट अशी फिनिशिंग तुम्हाला आमच्या घरांमध्ये दिसू शकेल. तर मित्रांनो, हा झाला लिव्हिंग एरिया. आता आपण जाऊ किचन मध्ये.
बघू शकाल तुम्ही याच्यात हा आला पूर्ण इकडं किचन. किचन मध्ये इथं तुम्ही केला पूर्ण एल शेप मध्ये किचन होता. आर्टिफिशियल मार्बल आम्ही युज केलेला आहे. बघू शकाल तुम्ही एल शेप मध्ये प्रॉपर मार्बल आहे. इटालियन टाइल्स आम्ही सगळ्या सेटअप केल्या आहेत. तुमचे मटक्याचा पॉइंट, आरओचा स्विच, ओव्हन मिक्सरचे पॉइंट, सगळ्या गोष्टी आम्ही इथे सेटअप केला आहे. ईशान्य कोपऱ्याला देवघराची जागा सुद्धा काढून ठेवलेली आहे मित्रांनो. तर हा झाला आमचा किचन. एक स्टोरेज युनिट म्हणून आम्ही ही रॅक पण सेट केलेली आहे. बॅक साईडला गेलो आपण तर युटिलिटी स्पेसचंही आमचं इथं पूर्ण प्लॅनिंग आहे. बघू शकाल तुम्ही ते, हे पूर्ण युटिलिटी स्पेसचं आमचं प्लॅनिंग आहे. तर टप्प्याटप्प्याने हॉल, किचन, युटिलिटी असा आमचा सेटअप रेडी झाला आहे. तर मित्रांनो आपण इथून आलो, इकडे मध्ये आलो आपण पूर्ण. हा आहे आमचा एक बेडरूम. बघू शकाल तुम्ही स्पेसियस असा बेडरूमचा सेटअप आम्ही इथे केलेला आहे. दोघी बाजूंना विंडोज आहेत. आपण झोपण्याची जी आमची जी दिशा आहे प्रॉपर वास्तूनुसार आहे, म्हणजे पूर्व पश्चिम त्याचा सेटअप केलेला आहे, जेणेकरून वास्तुशास्त्रालाही काही अडचण येणार नाही. तर हा झाला आमचा रूम. रूमच्या बॅक साईडलाही एक एक स्पेसचा आम्ही इथं नियोजन केलेलं आहे पूर्ण. म्हणजे इथूनही जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही इझिली इथून जाऊ शकाल बाहेर पूर्ण. ठीक आहे नाही. ऍक्च्युली आम्ही इथं युटिलिटीचा सेटअप ही सेट केलेला आहे पूर्ण. तर मित्रांनो हा झाला आमचा बेडरूम. तुम्ही बघू शकाल घरांची लिंटल हाईट आठ आठ फुटांची आहे. डोअरची क्वालिटी, ग्रॅनाइटचं वर्क, इलेक्ट्रिकल वर्क अतिशय सुंदर आणि टुमदार असं आहे. हा एक झाला कॉमन वॉशरूम. बघू शकाल तुम्ही, हे बघा हा एक कॉमन वॉशरूम ज्याला मी अटॅच करून दिलेला आहे पूर्ण, म्हणजे बाथरूम आणि त्याचा वॉलंगचा सेटअप. इथे झाला आमचा एक इंडियन टॉयलेटचा सेटअप. बघू शकाल तुम्ही प्रॉपर एक इंडियन टॉयलेटचा एक सेटअप आम्ही इथे सेट केलेला आहे. हा झाला माझा टेबल टॉप बेसिन, म्हणजे इझिली एक बाथरूम, एक रेग्युलर टॉयलेट आणि एक टेबल टॉप बेसिन असा सेटअप आम्ही केलेला आहे. तर मित्रांनो खाली जो आमचं प्लॅनिंग होतं हे होतं वन बीएचकेचं, म्हणजे एक हॉल, एक किचन, एक बेडरूम, टॉयलेट बाथरूम, मागे युटिलिटी, समोरच्या बाजूला ओटा आणि पार्किंग. आता आपण दोन बेडरूम्स आम्ही वरती कन्स्ट्रक्ट केलेले आहे, ते तुम्हाला दाखवतो. इथून आले तुम्ही वरती, प्रॉपर डिझायनर अशी स्टेअरकेस आम्ही इथे डिझाईन केलेली आहे. वुडन पूर्ण फ्लोरिंग याच्यात सेट केलेली आहे. इथून तुम्ही येतात वरती, बघू शकाल तुम्ही प्रॉपर. इथून आलो आपण वरती. इथं आल्यानंतर मित्रांनो हा येतो आमचा लॅविश असा मास्टर बेडरूम. बघा तुम्ही कशी साईज आहे, अतिशय लॅविश आणि परफेक्ट असं आम्ही इथं प्लॅनिंग केलेलं आहे. मित्रांनो प्रॉपर वुडन फ्लोरिंग इथं सेट केलेली आहे. रूमला समोर मोठी बाल्कनी आहे, चेंजिंग रूमचा सेटअप आहे आणि ग्रँड असं डिझायनर टॉयलेट आम्ही इथं बनवलेलं आहे. बेडची पोझिशन कशी केलेली मित्रांनो, पूर्व पश्चिम मुखी आम्ही इथे बेडचा सेटअप केलेला आहे. एका बाजूला माझा फर्निचर सेट होऊन जाईल, स्टडी टेबल वगैरे मला सेट करता येईल इथे. समोरच्या बाजूला आमची बाल्कनी आहे, पण मी अगोदर तुम्हाला चेंजिंग रूम आणि टॉयलेट दाखवतो.
ह्या बेडरूम मधून आपण इकडे मध्ये आलो. हे चेंजिंग रूम किंवा वॉर्डरोब करता एरिया माझा सेट झालेला आहे पूर्ण. इथे आलो मी बाथरूम मध्ये, बघू शकाल तुम्ही हा येऊन गेला माझा बाथरूमचा सेटअप. प्रॉपर असं आमचं प्लॅनिंग आहे. Table top basin, wall hung toilet, एका बाजूला मित्रांनो बाथटब वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही इथे दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल तुम्ही. एक मिनिट, मी तुम्हाला एकदा व्हिडिओ टूर करवतो, एकदा बघून घ्या. प्रॉपर बाथरूमचा सेटअप, इथे येऊन गेला माझा बाथटब वगैरेचा सेटअप. इथे मी लाईटचे पॉइंट्स वगैरे बाकीच्या गोष्टी ऍड केल्या आहेत. अतिशय सुंदर आणि टुमदार असं आमचं बाथरूमचं प्लॅनिंग आहे. तर मित्रांनो बाथरूम झालं, समोर येऊन गेलं बेडरूमला अटॅच माझा बाल्कनी एरिया. हे फ्रेंच डोअर, फ्रेंच डोअर मधून मी निघालो समोरच्या बाजूला. अडीचशे स्क्वेअर फूटची लॅविश अशी ग्रँड अशी आमची ही बाल्कनी स्पेस आहे, जिथे तुम्ही निवांत बसू शकाल, गप्पा गोष्टी करू शकाल आणि त्या घराचा जो स्पेशल फील येईल तो फक्त इथे येऊ शकेल. मित्रांनो बघा, ही परत बेडरूमला कनेक्टेड वुडन फ्लोरिंग झाली. इथे मी काही सिट आउट किंवा आमचे काही कट्टे बसण्याचे हे सेट केले. प्रॉपर असं सिलिंग वगैरे आम्ही त्याला ऍड केलेलं आहे, बघू शकाल तुम्ही. टफन ग्लास इथे सेट करून दिलेले आहेत पूर्ण. जर तुम्हाला काही बुक रीड करायचं असेल, बसून काही काम करायचं असेल तर स्टँडिंग टेबल सुद्धा आपण याच्यामध्ये ऍड केलेला आहे. तर मित्रांनो ही झाली माझी बाल्कनी, तो झाला सिट आउट आणि ही झाली एक स्टेप अप स्टेप डाऊन करून दिलेला परत एक अजून एक एरिया. याच्यामध्ये मी इथे ऍड करणार आहे आर्टिफिशियल लॉन, जेणेकरून काय होईल, सकाळी योगा मेडिटेशन तसं काही आपलं प्लॅनिंग असेल आपण ते सगळं काही इथे करू शकतो. तर मित्रांनो ही झाली माझी बाल्कनी. आता आपण जाऊ दुसऱ्या बेडरूम मध्ये. मित्रांनो इथे आलो आपण सेकंड बेडरूम मध्ये. बघू शकाल तुम्ही, हा अजून एक माझा लॅविश असा बेडरूम आहे. याला मी दिलेली आहे बॉक्स विंडो, प्रॉपर असं सेटअप जिथे मी बसू शकतो, गप्पा गोष्टी करू शकतो, अशी बॉक्स विंडो आम्ही या बंगल्याला ऍड केलेली आहे. मित्रांनो मित्रांनो बॉक्स विंडोचा जो फील येईल हा नक्कीच अतिशय परफेक्ट येईल. ह्या बेडरूम झाल्यानंतर मित्रांनो मागे आली माझी एक बाल्कनी, बघू शकाल प्रॉपर असा बाल्कनीचा फील पण इथे आहे. लॅविश अशी बाल्कनी आहे. तुम्हाला नंतर एक्सपांड करायचं असेल म्हणजे चौथा रूम ऍड करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे ऍड करू शकाल. आणि मित्रांनो ही बाल्कनी झाल्यानंतर जसं मी तुम्हाला म्हटलो, बाल्कनीला छोटे मोठे तुम्ही फंक्शन्स करू शकता, कारण की साईज चांगली आहे, सगळे काही परफेक्ट आहे. इथून आम्ही आउटरला एक स्टेअरकेस दिलेली आहे. जर आपण इथे वरती गेलो तर हा होऊन जातो माझा टेरेस एरिया. आपण एकदा तेही बघू. बाजूचे घर आमचे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, तुम्हाला अंदाज येऊन जाईल. इथून आपण आलो वरती मित्रांनो, हा येऊन गेला माझा टेरेसचा सेटअप. मित्रांनो बघा, प्रॉपर असं कोटिंग आपण इथं सेट केलेलं आहे. आता सोलरची फिटिंग वगैरे आमचे क्लायंट करतात इथे. आणि हा येऊन गेला संपूर्ण मोका चोका असा टेरेस.
आणि बघू शकाल तुम्ही, अतिशय उच्च आणि कन्स्ट्रक्शन क्वालिटी इथं आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं स्वप्नातलं घर हवं असेल तर एकदा मुंदडा ग्रुपमध्ये शंभर टक्के प्लॅनिंग करा. मित्रांनो, इथं तुम्हाला क्वालिटी मिळेल, कमिटमेंट मिळतील आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचं स्वप्न पूर्ती करता ही सगळ्यात परफेक्ट अशी जागा राहील. मित्रांनो, एकदा जरूर भेट द्या. माझं नाव लक्षात ठेवा, Amey Mundada माझं नाव आहे. मुंदडा बिल्डर्स आमची कंपनी आहे. शंभर टक्के वेळ काढून एकदा आवर्जून आमच्या एरियाला भेट द्या. हे बघा मित्रांनो, आपण परत आपल्या लेवलला येऊन गेलो इथे. तर नक्कीच वेळ काढा आणि आवर्जून आम्हाला भेट द्या. Thank you, thank you so much.